या शिदोरीमध्ये नेमकं काय आहे.
आम्ही पुस्तकांची रद्दी होऊ देत नाही, कारण पुस्तके माणसांची रद्दी होऊ देत नाही.
नमस्कार, आता सकाळचे नऊ वाजले, नाश्त्याची वेळ झाली. आपण नाश्त्यासाठी आलेलो आहोत पुस्तकांचं हॉटेल. बघूयात पुस्तकांच्या हॉटेलमध्ये नेमकं काय आहे. चला. टेबलवर आपल्याला इथं शिदोरी दिसते, आपण उघडून पाहू या शिदोरीमध्ये नेमकं काय आहे. म्हणजे सकाळी सकाळी पोटपूजा होण्याच्या आधी आपल्या मेंदूची काहीतरी पूजा झाली पाहिजे, यासाठी हे पुस्तकं. दुसरी शिदोरी सोडून पाहू याच्यात काय. लहानपणी आपण जेव्हा शेतात जायचो तेव्हा आई अशीच काहीतरी एखाद्या भांड्यात बांधून आणायची आणि आपण उघडून बघायचो की नेमकं काय आहे, तर त्याची आठवण आज येते. लहानपणी वाचलेले असेल की जे आज आठवत नाही, फक्त पुस्तकांची नावं वाचले की थोडंसं पुसटचं असं आठवतं की पुस्तकं कधीतरी पाहिले असतील किंवा वाचले असतील. म्हणजे एक शिदोरी आहे, त्या शिदोरीमध्ये असं असतं की प्रत्येकाच्या आवडीनुसार काही ना काहीतरी पदार्थ ठेवलेले असतात. तसे पुस्तकांची शिदोरी आपल्याला दिसते.
वाचनाची चळवळ किती गरजेची आहे आणि वाचन आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे हे प्रतीत करण्यासाठी हे पुस्तकांचं हॉटेल आहे. कारण हे आम्ही असं म्हणतो की पुढच्या पिढीसाठी आम्ही ही गोष्ट करतोय की त्यांना वाचनाची एक सवय लागावी.
ह्या दोन गोष्टी पाहिल्यावर तुम्हाला बालपण आठवतात आपल्याला की नेमकं काय आहे. इथं ऑर्डर अशीच द्यायची असते. पुस्तकाच्या गावात आपल्याला लेखणीने पाटीवर लिहायचं की नेमकं आपल्याला काय खायचं आहे ते.
आम्ही पुस्तकांची रद्दी होऊ देत नाही, कारण पुस्तके माणसांची रद्दी होऊ देत नाही.